हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणीनो हो का डोकं फिक्स नाही विचारलं, बसली आता डोकं विचाराय विचारणार इथं बसून. पुरी लावल्या कामाला. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की पुरणकुंड काम करून घेते, पुरणकुंड. शेजारच्या पुरीच बोलावल्या होत्या, पण त्या म्हणल्या तुम्हाला पुरी आहेत की होय, त्याच्यामुळं भावा बहिणीनं काय ह्या पुरी काम करायला लावल्या परत मी. एक कापडत होती, एकीचा चाललाय अभ्यास, हिचा झाला, तुझा झाला का ग अभ्यास?
उद्या करणार आता
तिनं रा का रात्रीच केला अभ्यास.
तुम्ही
हिचा किती राहिला अभ्यास
कोणाचं थोडा
तुझा? आणि कंगवा घेऊन ये माझं डोकसं इचरायला. तर बऱ्याच बहिणींचं म्हणणं होतं पूनमताई बायडा त्यांनी तोंडाने चहा मागितला, तर तुम्ही चहा करून द्यायला पाहिजे होता. तर पियाला विचारा, होय पिया, बायडा त्याला आपण चहा देत नाही काय?
हा देतो.
पण ती काय म्हणते, ती जे व्हिडिओ मध्ये आल्यावर अशी चेष्टाने म्हणत असते का नाही सारखी?
हा त्यांना म्हणलं ना चहा प्यायला चहा प्यायला या, ते म्हणतात आताच पिली मी करून घरी, आताच पिऊन आली म्हण.
हा हा. आणि चहा आहे ना ती के के करून जर आपण चहा दिला ना तर पित नाही, पण ती बाता हाणती मित्रांना सांगायसाठी की मित्रांनो मला तुमची पूनमताई चहा देत नाही, तुमची पूनमताई ही देत नाही, तुमची पूनमताई ती देत नाही, अशी म्हणती. असं तिचं आहे बघा चालू.
चेष्टा करतात.
चेष्टा करायची आहे तिला खोड, तुम्ही मला बोलावं म्हणून. नवरा कसा तुम्ही बोलावं म्हणून काय बी व्हिडिओ मध्ये सांगायचा, तसं बायडा आत्याचं गुण आहे.
मी चिडू का?
हा विचार. तर चहा काय चहा काय लय मोठी गोष्ट नव्हती, तिने मला मागितली तेव्हा मी दिली नाही. असं नसतं भावा बहिणीनं, ती एका एका माणसाला असते चेष्टा मस्करी करायची सवय. तर तुम्ही बी जरा समजून घेत जावा. एखाद्याने चेष्टा केली की लगेच त्यालाच लावून धरायचं. आणि म्या विषय बदलला तर एक कोण आहे काय नो, ती ताई मला म्हणती की पूनम बायडा त्याने तोंडाने चहा मागितला होता, तो चहा नाही दिला करून, अं, विषय बदलला, गुलाबाच्या फुलाचा विषय काढला. तर तसं काय नाही, बायडा ते आहे ना जेव्हा तिला आहे ना चहा प्यायला ह्याला काय आम्ही काय मनाई करत नाही. <laughs> आया माझं केस तोडलं.
तुझ्या केसातच गुतडाय मग धर बाई.
पण ती आहे ना पियत बी नाही के करू करू तिला चहा प्यायला बोलावल्यावर, तिला चहा प्यायला बोलावल्यावर पेत बी नाही ती चहा.
इचरू का नको?
काय सांग, हिथं धर तू, मी विचारते खपा म्हणजे पटापटा, म्हणजे तू परत आहे ना गुतोड माझी येणी घालची. एक तर मी लय दिसत नाही, हिथं धर असं डोकं विचारते लय दिवसात ना भाऊ बहिणीनं. दोन तीन दिवस झालं मी आहे ना निसती धुती ठेवती धुती ठेवती पण इचर ना.
ती तरी किती केस धुवून धुवून रोज आहे ना ती लावलेली मेहंदी राहतच नाही, केसाला निघून जाते. तसंच होतंय बघा माझं. आ तोडून काढलं मी सगळं. आयो किती गोतडा झालाय बाई शिवन्या. अयो
झालं का?
झालं. हम्म, धर चल आता विचार, आता विचार
आता काय करू?
विचार ना, काढ गुतोडा तू पण सगळा, नाही तर राहू दे, विचारूच नको.
अगं
तू माझा हाय हे बी केस तोडून टाकशील. मी तोडला आता नाही मारत.
वारा येतोय म्हणून परत गुतडा.
तर भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगते, पुढचा जर माणूस एखादा जर काय म्हणला तर त्याच गोष्टीला लावून नाही धरायचं. आपल्याला काय गोष्टी माहिती नसते त्या, आणि काय बाया तर हाय त्या, त्यांना तर काय माहिती बी नसतं. पण चला बळच आपलं डोकं खायचं काम करते त्या. हो का गेली मेहंदी धुवून आहे का. आज काय पाऊस नाही काय नाही, हो का मोकळं वातावरण आहे. बसली बाहेर मी पण. वाढरू पिक्चरच बघत होतो बरं का, पिक्चर बघितला एक मस्तपैकी. आणि आताच निवांत बाहेर आलो जरा हवेशीर हवेशीर पण बसावं लागतं थोडंफार, म्हणजे बरं वाटतं. आणि आपल्या इथं कसं फ्रेश वातावरण असल्यामुळं मस्त वाटतं बसायला भाऊ बहिणी. म्हणजे असं एकदम कसं असं फ्रेश वातावरण, झाडं फुलं बघाय. आता गुलाबाची फुलं तर बघ किती आले ती, तरी बऱ्याच बहिणींनी बघितलं, त्यांना आवडली गुलाबाची फुलं.
शिवण्या तोडून लावत असते. आता ह्याला बी हो का, ह्याला लागली तसली काड्या, काड्याची आळी, काड्या करते ती. कसली आळी ग पिया ती,
हा
कसली आळी आहे लागली ह्याला?
काय माहित मला,
काड्या बनवती ती, काड्या झाडाचं तोडती न त्या लाकडाचं घर करते. कसली म्हणायची
मलाच नाही माहित बाया.
ही काय ह्याला इथं
नाही येत काय
नाही, त्या तसल्या झाडांना लय आहे त्या. ती मोराच्या पकाचं,
काय हिला एक घर का पुराणा काय.
मोराच्या पकाच्या झाडाला लय आहे त्या. ऐसा नहीं मैं आवारा, दिल मेरा है बंजारा. चला आज दाजी खायला घेऊन येणार आहे भाऊ बहिणीनो. आज दाजीची पगार आहे, पगार. दाजी नाणे घेऊन येणार आहे आज तुमच्या पूनमताईच्या हातात द्यायला. आज खुशीचा दिवस आहे, खुशीचा दिवस, खुशीचा दिवस, खुशीचा दिवस. आजचा दिवस खुशीचा दिवस. नवऱ्याची पगार व्हायची असल्या बायकोला आनंद तर होतोच ना, मग मला का नाही होणार? हा, मी पण नवऱ्याची बायकोच आहे ना, त्याच्यामुळं मला आनंद तर होणारच आहे ना भावा बहिणीनो. हा, किती केलं तरी माझ्या नवऱ्याची पगार आहे आज, मग त्याच्यामुळं मला आनंद तर घ्यावाच लागणार ना. होय पुरींना तुम्हाला हाय का नाही आनंद?
हा आहे ना.
हा हाय का आनंद? किती हाय? लय हाय, सगळ्यांनाच लय हाय. सगळी आतुरतेनं वाट बघतायत पप्पाच्या पगारीची. पप्पा देईल पगार आणून बायकोपशी, द्यायलाच पाहिजे का नाही द्यायला पाहिजे? बायकोला अख्खं घर हँडल करावं लागतंय, वैतागून गेली बायको. मग नवऱ्याने काम करून पैसे तर बायको पशी द्यायला पाहिजे ना. होय, बरोबर का नाही? तर चला भाऊ बहिणींनो, केली मस्करी बर का. आता बाजार तर आणला होता कालच. आता पोळ्याचं नियोजन काय नाही केलं आज, पण बघू आता. हाय ब बऱ्याच बहिणींचं म्हणणं पोळ्याचं, पण पोळ्याचं नियोजन शिवण्या म्हणत होती का ग दिदे? अपूर्वाची मैत्रीण आली अभ्यासाला, मला व्हिडिओ काढताना बघाय आली हो. तिला बघायचं होतं मी कशी व्हिडिओ काढते. <laughs> अपूर्वाची मैत्रीण आहे, मैत्रीण. तर असू द्या, तिला बघायचं होतं की मी कशी व्हिडिओ काढते, तेव्हा आली होती मला बघायला. हसती हसली, त्यात काय हसायचं विशेष? आपल्या रोजचं काय म्हणतात नजरे पुढं आपलं काम आहे. आता नवीन जे माणूस बघणार आहे त्याला जरा थोडस एक वेगळं वाटतं ना हसायला, काय नाही एवढं. चला मग भाऊ बहिणीनं, दाजी आल्यावर संध्याकाळी काढीन व्हिडिओ मस्त असा दाजींबरोबर डॅन्स करून. होय, गणपती बाप्पा पुढं दोन तीन दिवस झालं नाचली नाही मी, काय सांगू तुम्हाला. लाईटीचा फॉल्ट झालता, पण लाईटीचा फॉल्ट नीट झाला अहो भाऊ बहिणीनं, घेतला करून नीट. आज काय मशनीवर बसाय जमलं नाही, शिलाई मशनीवर एक काम आहे बरंच करावं लागल ती मला, काय सांगायचं.